मुंबई विद्यापीठाचा विभागीय युवा महोत्सव 8 ऑगस्टपासून सुरू होत आहे. या महोत्सवात दरवर्षीप्रमाणे यंदाही सीकेटी कॉलेजचे कलावंत झेंडा फडकविण्यासाठी सज्ज होत आहेत. मुंबई विद्यापीठाचा युवा महोत्सव अर्धशतक पूर्ण करीत आहे. त्यात सीकेटी कॉलेज गेल्या 15 वर्षांपासून सहभागी होत असून सलग 11 वर्षे जिल्हास्तरीय विजेत्या चषकावर सीकेटीने आपले नाव कोरले आहे. यंदाही ही परंपरा कायम ठेवण्यासाठी कॉलेजचे कलावंत कसून मेहनत घेत आहेत.
मुंबई विद्यापीठाअंतर्गत युवा महोत्सवाचे दरवर्षी आयोजन करण्यात येते. 50शीत प्रवेश करणारा यंदाच्या युवा महोत्सवाची प्रचंड उत्सुकता आहे. त्यामुळे सहभागी होणारे कलावंत आणि कॉलेजेस यांच्यात पदकांसाठी प्रचंड चुरस असणार आहे. या महोत्सवात गेल्या 15 वर्षांपासून सीकेटी कॉलेज सहभागी होत असून 11 वर्षे जिल्हास्तरीय चॅम्पियनशिप जिंकले आहे. सीकेटी कॉलेजचे कलावंत दरवर्षी थिएटर, गायन, नृत्य, फाईन आर्ट्स आदी 28 पेक्षा अधिक कलाकृतींमध्ये सहभाग घेतात. जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर, प्राचार्य डॉक्टर ST Gadade यांचे प्रोत्साहन तसेच सांस्कृतिक विभागाचे चेअरमन श्री येवले आणि समन्वयक गणेश जगताप यांचे मार्गदर्शन कलावंतांना मिळत असते. यंदाच्या महोत्सवाबाबत सांस्कृतिक विभागाचे चेअरमन येवले सर, दिग्दर्शक विनोद जाधव तसेच कलावंत विद्यार्थ्यांनी त्यांच्या भावना मल्हार टीव्हीकडे व्यक्त केल्या.
गेले 11 वर्ष आम्ही यूथ फेस्टिवलमध्ये डिस्ट्रिक्ट झोनमध्ये चॅम्पियनशिप आहोत आणि ह्यावर्षी हा यूथ फेस्टिवल अतिशय महत्त्वाचा आहे, कारण मुंबई विद्यापीठाचा ह्या वर्षी 50वा युवा महोत्सव आहे.
मागच्या वर्षी असं झालं की बरेचसे इव्हेंट, थिएटर इव्हेंट क्वालिफाय झाले, त्यातले काही इव्हेंट नंबरात आले आणि त्यामुळे मुलांचा कॉन्फिडन्स वाढला. बेसिकली मुलं सगळी इथे नवीनच असतात थिएटरची, जे जे आणि बेसिकली फार थिएटर केलेले नाही तरी त्यांचा इव्हेंट नंबरात आला, त्यामुळे जरा मला कॉन्फिडन्स आला. त्यामुळे मी यावर्षीसुद्धा म्हटलं चला करूया हे कॉलेज.
मला खूप सपोर्ट केला, त्यामुळे आम्ही गेल्या 11 वर्षापासून यूथ फेस्टिवलची चॅम्पियनशिप मारतोय आणि अशी खात्री आहे की हे जे पुढचे वर्ष पण ही सगळी चॅम्पियनशिप आमच्या कॉलेजकडेच राहील. आणि ही मुलं खूप मेहनती आहेत, यावेळेस यूथ फेस्टिवलसाठी यांनी खूप मेहनत केली आहे. सो ती मेहनत आता तुम्हाला आमचा 8 तारखेला एक फर्स्ट राऊंड आहे यूथचा, तेव्हा ती मेहनत तुम्हाला दिसेल.
बहुत ही अच्छा फीलिंग था कि सीकेटी के स्टूडेंट होके लाइक स्टेट लेवल में गोल्ड आना is like a big thing. उसके बाद हुआ नेशनल्स। नेशनल्स में कोलाज में गोल्ड आया हमारा। तो मुंबई यूनिवर्सिटी को रिप्रेजेंट करना, फाइन आर्ट्स की ट्रॉफी जीतना एंड एक नेशनल अवार्ड जीतना इटसेल्फ बहुत बड़ी चीज़ होती है।